सर, मला काय सांगाल, आता या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी जालनेकरांच्या मला लोकसभेला पाठवलं, पुन्हा एकदा त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि जालना जिल्ह्यामध्ये 3 मतदारसंघ आपला जालना लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. त्या मंडळीला आम्ही खासदाराला भेटायचं तर कुठं भेटावं, कुठं काम सांगावं, त्यांच्याशी संपर्क करायचा असेल तर कुठं जावं, इथून आम्हाला संभाजीनगर किंवा औरंगाबादला जावं लागेल का, अशा ज्या मनात शंका कुशंका होत्या. आणि काही म्हणतही होते काही लोक की आता इथला माणूस सोडून दिला आणि 120 किलोमीटरवर जाणार का वगैरे वगैरे, परंतु त्या सगळ्यांना आपण बाजूला सारून आज आपण जालन्यामध्ये या मातोश्री लॉन्चच्या समोर आंबोड रोडवर कराड आर्केड या ठिकाणी आपलं संपर्क कार्यालय सुरू केलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जालना जिल्ह्यातल्या नागरिकांना विनंती करेल, आपलं काहीही काम खासदारांच्या संपर्क कार्यालयाशी असेल किंबहुना माझ्याशी असेल त्यावेळेला माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा ही आपल्याला या निमित्ताने विनंती करतो.
संतोष देशमुख हत्येप्रकरणी आत्ताच 2 आरोपींना पुन्हा अटक झालेली आहे. राज्यभरामध्ये ठिकठिकाणी मोर्चे काढण्यात येत आहे. जालन्यात देखील 10 जानेवारी रोजी मोर्चा निघणार आहे. आपण सहभागी होणार का आणि काय वाटतं आता, काय मागणी?
ह्या जनभावना आहे की अशा पद्धतीने अमानुष प्रकारे कोणाची हत्या होत असेल तर त्याचा जात, धर्म, पंथ हा विषय नाही आहे. आरोपीला अटक झाली पाहिजे, किंबहुना फास्ट ट्रॅक कोर्टवर केस खटला चालून त्याला फाशी झाली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका उभ्या राज्यातल्या सर्व समाज बांधवांची आहे. आणि म्हणून या मोर्चामध्ये आम्ही सहभागी व्हायला काही अडचण नाही.
खातेदारी करते त्यांच्याच वाटतं तुम्हाला?
सरकारने ज्या पद्धतीने या खटल्याची सुनावणी करायला सुरुवात केली, किंबहुना जे राजकीय हस्तक्षेप होत आहे ते होता कामा नये, एवढीच या ठिकाणी माझी इच्छा राहील.
जे काही राजकीय हस्तक्षेप होत असं म्हणतात ते नेमकं कोणामुळे होत असतील काही?
मला त्याच्याबद्दल सविस्तर तर सांगता येणार नाही, परंतु तुमच्या माध्यमातून ज्या बातम्या पाहायला मिळतात ते त्यांच्या जिल्ह्यातलं जे काही राजकारण आहे ते मला त्याच्यामध्ये जाणवत आहे.
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना संधी द्यावी किंवा त्यांना पालकमंत्रीपद द्यावं अशी एक चर्चा आहे. आणि त्या ठिकाणाहून धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्रीपदाचा, कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा अशी मागणी आहे.
बाहेर थांबलेल्या
त्यांच्याविषयी मी काही बोलणार नाही, की त्याचं कारण असं की तो महायुतीतल्या सरकारचा आणि मुख्यमंत्र्याचा प्रश्न आहे, तो आपण त्यांनाच विचारला तर बरं होईल.
परंतु अनेक विरोधक जे आहेत ते धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाची राजीनाम्याची मागणी करतात, तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणाने धनंजय मुंडेंना सुद्धा राजीनामा द्या अशी बीडकरांची मागणी आहे आणि त्याच्यात त्या गोष्टीत तथ्य सापडलं तर निश्चितपणाने त्यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे.
राज्यात.